त्याच्याजवळ चला. आता एक छोटासा धबधबा इथं तयार केलेला आहे. सामान्य धबधबा. हे बघा किती मोठा धबधबा आहे हा. अरे बाप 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 बाप, हे पळ. अरे बाप रे, उघडे बिस्किट वाटतं. आपला कचरा आपली जबाबदारी.
आपला आपला कचरा आपकदारी.
सह्याद्री कचऱ्याने घाण करू नका.
सह्याद्री कचऱ्याने घाण करू नका.
सोबत आणलेला कचरा सोबतच घेऊन जा.
सोबत आणलेला कचरा सोबतच घेऊन जावा.
चालन, ठीक आहे, धन्यवाद. येतो मग हा.
हा, धन्यवाद. पहिली भावना घे घेऊन.
अरे पहिली पाहून घ्यायला तुला माहित नाही पैसे गाणं म्हणणं आता. तर मित्रांनो, जसं आम्ही सकाळपासून ट्रेक चालू केलाय तसं पाऊस हा कंटिन्यू चालूच आहे आणि आता बघू शकता तुम्ही पाऊस थोडासा वाढलाय. आत्ताच कोल्हापुरात पोहोचलोय. समोर मंदिर बघू शकता लक्ष्मी मातेचं. इकडे मागे रूम घेतली आहे आणि आंघोळी वगैरे करून आता आम्ही पहिले दर्शन करू. आता आम्ही कोल्हापूर बस स्टँडला पोहोचलोय, जिथून आपण सकाळी गेलो होतो. महालक्ष्मीचं दर्शन करून आता आम्ही पन्हाळ्याकडे निघालोय. पन्हाळ्यासाठी इथून नऊ वाजता गाडी आहे. दर अर्धा एक तासाला तुम्हाला इथून पन्हाळ्यासाठी गाडी मिळेल.
मामाची बोट छाटली र, देवीला बोकडाचा निवद र, देशासाठी जगायचं र, अरे देशासाठी जगायचं र, शिवबान सांगावा धाडलाय र, अरे वेळ पडली तर मारायचं र, धर्मासाठी जगायचं र, देवी नवसाला पावली र.
वाटे समोर ही पन्हाळ्याकडे जाते आणि आता आपण चाललो शिवा काशीद यांच्या समाधीकडे. चला.
नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सध्या आपला चालू आहे कोल्हापूर दौरा आणि कोल्हापूरला आपण आलोय आता सध्या पन्हाळ्यावरती आलोय आणि आपण आजचा ट्रेक करणार आहे पन्हाळा ते पावनखिंड. तर सध्या आपण कोल्हापूरहून पन्हाळ्याच्या पायथ्याशी आलोय आणि आता इथून जिथून रूट चालू होतो आपला पन्हाळा ते पावनखिंडचा, तर समोर शिवा काशीद यांची समाधी आहे. तर त्या समाधीचं दर्शन घेऊन आपण लगेच पुढे ट्रेकला सुरुवात करू. आता समोर दाखवतो तुम्हाला. आम्ही खाली येता शिवा काशीद यांच्या समाधीचं दर्शन करून पन्हाळ्याकडे निघालोय वरती. वाटेत बघू शकता किती मस्त धबधबा लागलेला आहे. एकदम मस्त वातावरण आहे सगळीकडे आता सध्या.
सूर्यवंशी आहे, same college I C T Mumbai, एक वर्ष सिनियर आहे. हा जनरली म्हणजे आधी अं, पूर्ण केमिकल इंजिनिअरिंग होतं, परत मास्टर्स केलं, स्वतःचं काहीतरी सुरू करा म्हणून त्यांनी नवीन स्वतःचा एक प्रोडक्ट लॉन्च केला. हा पण आपला मराठी मातीचाच आहे. आणि त्यांनी आपलं एक जनरली एक क्वेश्चन म्हणजे आयडेंटिफाय केलं की उसाचा रस असतो फक्त सीझन मध्ये भेटतो, वर्षभर भेटत नाही. त्यामुळे एकही प्रिझर्वेटिव्ह न ऍड करता, नाही काही म्हणजे केमिकल्स वगैरे काही ऍडेड नाही, फुल्ली जो नॉर्मल ज्यूस असतो तो ज्यूस आहे विदाउट एनी प्रिझर्वेटिव्ह. ते मी खूप लाईक मी
मग बरोबर रस्ता सापडतो आपल्याला.
मग कंटिन्यू ते फोन आहेच ना पुढं पुढं. फोटो काढ लागत.
आता बघू शकता आपण पन्हाळ्यावरून निघालोय पावनखिंडीकडे. तर हा डांबरी रोड जोपर्यंत आपण पन्हाळा सोडत नाही तोपर्यंत असणारच आहे. आमचा जवळपास तीस जणांचा ग्रुप आहे, सगळे ट्रेकर मंडळी, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. पटपट जाऊन आपण पहिले आजचा मुक्काम आपला करबेवाडीत असणार आहे. एक ही ऐतिहासिक वाट आहे. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळ्याच्या वेढ्यातून सुटले होते, समजा निसटले होते सिद्धी जोहरच्या हातून, तेव्हा शिवा काशीदला गडावरती ठेवून महाराज इथून निसटले होते बाजीप्रभू देशपांडे यांच्यासोबत. तर तोच हा एक ऐतिहासिक मार्ग आहे ज्याची आज आपण वारी करतोय. चांगला अनुभव येईल एक एक असा म्हणजे फील येईल आपल्याला, एक अनुभव घेता येईल की त्या काळात महाराज, आता तरी आपण दिवसा चाललोय, त्यावेळेस तर ते रात्रीच्या वेळेस निघाले होते, ते पण भर पावसात. तसा पण आज पाणी चालूच आहे, समजेलच पुढे बघू.
आता आपण मेन रोड सोडून बघा मधल्या साईडला घुसलोय. ही खून बघून आपण इथून पुढे चालायचं. तुटलेल्या अवस्थेत तिथे नंदीची एक मूर्ती सुद्धा आहे. तर चला समोर आता. आता आपली वाट ही जंगलात घुसलेली आहे इथून पुढे. हा एक डांबर रोड वरती जात असेल कदाचित, माहित नाही, कारण पन्हाळ्याची एवढी काही माहिती माहित नाही. आपला अर्धा ग्रुप मागे, हे बाकी पुढे चालला आहे. आपल्या वाटेवरती आता भात लावणी चालू आहे. आपण पन्हाळा उतरून नंतर डांबरी पकडला होता, त्याच्यानंतर आता समोर आलोय थोडंसं. आता इथून इकडे बघा, हा एक डाव्या साईडला रोड जातो वरती, शक्यतो आता मसाईच्या पठारावर जात असेल हा. जागोजागी अशा खुणा केलेल्या आहे.
सगळा चिखल पण हाताला.
चालतंय चालतंय, लागायलाच पाहिजे. कोणाच्या मागे मीच आहे.
आता पन्हाळा ते पावनखिंडच्या रस्त्यावर आहोत. पन्हाळा उतरून एक थोडासा डांबरी रोड चालत आलोय आणि वरती मसाईच्या पठाराकडे निघालोय. वाटेत भरपूर चिखल झालाय. चाला ना हर्षा भाऊ, चला चला चला. जय जय जय.
वरती आहेत का?
हा, आमची चार आहेत.
किती जनावर आहेत तिकडे? गाय बी आहे का?
आहे का नाही?
बकऱ्या?
बकऱ्या नाही, म्हशी आहे की चार एकर
बकऱ्या नाहीत का? शेती वगैरे किती आहे शेती? तांदूळच लावतो का पूर्ण?
भातच.
हो का? कस काय?
आता आम्ही मसाईच्या पठारावर आहोत. इकडे देवीचं मंदिर आहे बघा. मसाई देवीचं दर्शन करून आम्ही निघालोय विशाळगडाकडे. वारं खूप चालू आहे, त्यामुळे आवाज येणार नाही जास्त. हे मसाई देवीचं नवीन मंदिर आहे आता. खाली जे पाहिलं ना ते जुनं मंदिर होतं.
आवाज आता भयान आला मला का आता फोन काय
आईला
मग आज आता येतो, आज आता येतो.
सध्या आपण एक तासाभरापासून मसाई पठारावर चालत आहोत. आतापर्यंत जास्त धुकं होती आणि पाऊस सुद्धा होता. आता बघा सगळीकडे क्लिअर झालाय. याच्यावरून बघू शकता तुम्ही पठार किती मोठं आहे. वाऱ्याचा वेग इतका आहे ना की चालायला सुद्धा प्रॉब्लेम होतोय ते. मसाई पठार उतरून आता आपण खोतवाडी गावात आलोय बघा. चला चला पटकन चला. तर मित्रांनो, जसं आम्ही सकाळपासून ट्रेक चालू केलाय तसं पाऊस हा कंटिन्यू चालूच आहे. आणि आता बघू शकता तुम्ही पाऊस थोडासा वाढलाय. मसाई पठार सोडून आम्ही खाली गावातून आता ट्रेक चालू केलाय परत पुढे जाण्यासाठी. समोर एक शाळा आहे, तिथे गेल्यावर आपण नाश्ता वगैरे करू.
खावा कोणता तू काय आज आज तू काय
हा भाई.
चैतू, आज तू काय?
आज हे हे पण मिक्स करून आता काय होतं टाक.
तर मित्रांनो, आम्ही जसं निघालोय पन्हाळ्यावरनं तसा पाऊस चालू आहे. आता आम्ही खोतवाडीत आहोत, करपेवाडीकडे निघालोय. पाण्याला जाते न पाणी घेऊन येते. ए इकडे या, इकडे येऊन नाच, या इथे येऊन नाच ना. म्हण ना म्हण ना गाणं म्हण ना आता.
पहिली भवानी घे घेऊ.
अरे पहिली पाहून घ्यायला तुला माहित नाही, पैसे फोन पेला डायरेक्ट, कॅश पैसेच नाही आमच्याकडे.
पहिली.
मग अरे यार,
आता मागून लय पोरं येऊ परत डायरेक्ट ते घेईन मग चहा.
मा- मागून पै पैसे घेते हे बाय, मागून पोरे उरले त्याच्याकडून, लय पोरे उरले. त्याला काय सांग, वैभव कोणा पैसे सांगितलं काय म्हणशील?
वैभव दादानं सांगितले चावी.
हा हा, आणि आज कोणा गोकू दादा ना मग. हा, वैभव दादा, चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा मग.
चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.
व्हिडिओला लाईक करा. बाय.
बाय.
सह्याद्रीत या, सह्याद्री फिरा, गोव्याला जाऊ नका, चहा प्या, दारू बियर पिऊ नका.
सह्याद्रीच्या सह्याद्री विया. गोव्याला जाऊ नका, चहा पिया, दारू बियार पिऊ नका.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
बाय.
बाय, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद म्हणा.
सगळ्यांच्याकडे चॉकलेट असेल, मग मोठा भाऊ याच्याकडे राहतं चॉकलेट.
अरे तू थांब ना, मी देतो ना त्याला चॉकलेट देतो ना. आता तुम्हाला माहिती का, कॅश जर असती ना तर आम्ही चहा शंभर टक्के घेतली असती, पण आमच्याकडे ना तर नाही आहे डायरेक्ट आता कॅश.
पण फोन पेला पैसे नाही.
तर रे दे त्याला चॉकलेट दे.
ये घे चॉकलेट, हाय चॉकलेट मी देतो तुला.
एक तू खाय आणि एक तू खाय हो.
कचरा इथं टाकू नका, कचरा घरी घेऊन जा.
म्हणा आपला कचरा आपली जबाबदारी.
आपला आपला कचरा आपकदारी.
सह्याद्री कचऱ्याने घाण करू नका,
आपण
सह्याद्री कचऱ्याने घाण करू नका.
सोबत आणलेला कचरा सोबतच घेऊन जा.
सोबत आणलेला कचरा सोबतच घेऊन जावा.
चालन, ठीक आहे, धन्यवाद. येतो मग. हा?
हा, धन्यवाद.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आता रस्ता कुणीकडे आम्हाला? बाय इकडे एक रस्ता इकडे. आता कुणीकडे जायचं आम्ही?
वर.
वर जायचं का? चालन, ठीक आहे, धन्यवाद. हा, आता खोतवाडीतून आपण थोडंसं पुढं आलोय. इकडे बघू शकता हे बांध, ज्या दिशेला बांध दाखवले त्या दिशेने निघायचं आपण. झेंडा त्या ज्या साईडला फडकतोय ना त्या साईडला निघायचं फक्त. असे एक मार्किंग करून ते खांब रवलेले ठिकठिकाणी. सकाळपासून चालू केलेला प्रवास पूर्ण दिवसभर आपण पाण्यात चाललोय आणि अजूनही पाणीच चालू आहे. रस्ता लय चिखलाचा आहे राव, चिखल आणि भात शेती आणि विचारू नका तुम्ही तमाशा. <coughs> अरे बाप, अब कैसा जाणे का रे बाबा. लय भारी मोहीम व्हायची. विचार करायची गोष्ट आहे की त्या काळात मावळे रात्रीच्या वेळेस कसे गेले असेल. धन्य तो राजा आणि धन्य ती प्रजा. आता आम्ही सकाळपासून चालतोय, तर सकाळपासून पाणीच चालू आहे बघा, बघू शकता बाजूला सगळीकडे ओलं झालंय. बाकीचे मंडळी सगळे पुढे गेली, आपले आपण मागच थांबलोय. काका करपेवाडी किती लांब आहे अजून?
सात सात ते आठ.
आठ सात.
सात सात.
आता आपण सध्या ज्या रस्त्यावर चालतोय ना, तो एक ऐतिहासिक राजमार्ग आहे. समजा जेव्हा पन्हाळ्याच्या वेळातून जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज वीर शिवा काशीद यांना पन्हाळ्यावर सोडून आणि महाराजांच्या रूपात त्यांना तिथं सोडून जेव्हा विशाळगडाकडे निघले होते, तेव्हा याच पदभ्रमंती मार्गाने ते विशाळगडावर गेले होते. तसंच आज आपण आपला ट्रेक चालू आहे, सकाळपासून चालू आहे आणि सकाळपासून पाणी आहे. जेव्हा महाराज गेले ते तेव्हा ही रात्रीची वेळ होती, पण आता आम्ही दिवसा जातोय तर इतकी दैन चालू आहे. तर एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की तेव्हा रात्रीचा पाऊस चालू आणि त्या अंधारात कसे मावळे आणि महाराज गेले असेल समजा. सगळीकडे पाऊस आहे. सगळ्यात खतरनाक होतं ते म्हसाईचं पठार. त्या पठारावर इतकं खतरनाक वारं होतं, कारण व्हिडिओत मागे तुम्ही बघितलेच असेल, वाऱ्यात काहीच आवाज येत नव्हता. आता पुढे परत आपल्याला एक निलगिरीचं जंगल लागेल, ते शक्यतो उद्याच्या ह्याच्यात लागेल. आता आजचा आपला मुक्काम याच्यात असणार आहे करपेवाडीत. मागं आपण सोडलेली गाव आहे एक खोतवाडी आणि कुंभारवाडी. समोर आता आपल्याला करपेवाडी लागेल, तिथे आपण रात्रीच्या मुक्कामाची सोय केलेली आहे. महाराज नॉनस्टॉप एकाच रात्रीमध्ये समजा पन्हाळ्याहून चालू केलेले तर डायरेक्ट घोडखिंडीत म्हणजेच पावनखिंड, जिथं बाजीप्रभूंनी खिंड लढवली होती, तिथे महाराज विशाळगडावर पोहोचले होते. त्याचा इतिहास आपण पुढे बघूच. उद्या पावनखिंड बघायची आहे तर पुढे बघूच. तसं तुम्ही कंटिन्यू करत राहा, कारण रस्त्याने खूप चिखल गारा इतकं तुडवत चाललोय आम्ही डायरेक्ट खूप. चला तर पुढे भेटूया. आता आपण निलगिरीच्या जंगलात घुसलोय असं वाटतं, कारण निलगिरीचे भरपूर झाड आहे. हे एक बघायचं आहे बघा, हे बाण जे दिसतंय ना, जिकडे झेंडा फडकतोय समजा तिकडे आपला मार्ग आहे, या दिशेने चालायचंय. किती असं घनदाट असं जंगल आहे. आपले सगळे मंडळी पुढे गेलेत, आता आपण मागून चाललोय. कोणतरी आहे इथं, प्रॉपरचा माणूस दिसतोय. मागे पावसाचा खूप आवाज येतोय. तर मित्रांनो, हे काही निलगिरी जंगल नाही, हे छोटंसं आहे, म्हणजे आहे निलगिरीची झाडं भरपूर आहे, पण ते जे पुढं जंगल आहे ना ते लय घनदाट आहे, डायरेक्ट खतरनाक एकदम. असं एकदम अंधार पडल्याने दिवसा सुद्धा इतकं ते घनदाट ते जंगल आहे. आता जवळपास भरपूर तोड झालेली आहे त्याची. पहा तुम्हीच आता किती समजा हा घनदाट जंगलाचा परिसर आहे पूर्ण, आणि कसे रात्रीच्या वेळेस मावळे समजा त्या काळात महाराजांना सुखरूप विशाळगडावर घेऊन गेले असेल, तीच अनुभूती आम्ही अनुभव अनुभवण्यासाठी हा ट्रेक करतोय. एक पावलो पावली आपण जसं चालतोय समजा तसं कदाचित ह्या रस्त्यावरून मावळे गेलेच असणार असा विचार करून समजा तुम्ही चालले ना सुद्धा तरी मनात एक असं प्रेरणा मिळते आपल्याला.
एक ओढा आहे आता समोर, याला पार करून जायचं आपल्याला. पाणी चालू आहे त्याला भरपूर. ते वरती जे पाणी वाजतंय ते हेच ओढ्याचं पाणी आहे. आता पुरं बुटन ते ओले झाले होते आपले सगळे दोन निघत. हे बघा, प्रत्येक ठिकाणी खूण लावलेली आहे. आपली मंडळी पुढे गेली, हे दुसरे ग्रुपवाले. आज जवळपास पाचशे ते साडेपाचशे माणसं आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आता बघू शकता समोर एक तुटलेला रस्ता आहे. तर करपेवाडीच्या मुखावर येऊन पोहोचलोय. मागे करपेवाडीचं एक रेस्टॉरंट लागलं होतं, छोटासा धाबा आहे. आता पुढे जाऊन बघू आपल्या माणसाची हॉटेल कुठची घे आणि मग पुढील माहिती तुम्हाला सांगतो मी पुढे. भाऊ, भाऊ, काय रे, गाडी कोणती रे?
गंधा पाटलं ते.
पट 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 घ्यायची हो.
टॉप टू बॉटम मारणे काय?
घे ना, घे ना, घे ना. अरे बाप रे, भाऊकडे बिस्किट वाटतं.
हा.
हे पत्रावळ्या कुठे आहेत?